उंदरांना पळवून लावण्यासाठी लोक वेगवेगळ्या युक्त्या वापरतात, ज्यामध्ये कोणी उंदर पकडण्याचा सापळा घरात किंवा ऑफिसमध्ये लावतात, तर काही जण उंदीर मारायची औषधं शोधतात. आता या व्हिडिओमध्ये नक्की काय होतं बघा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक व्यक्ती उंदरांना पळवून लावण्यासाठी अनोखा प्रयत्न करताना दिसत आहे. शिवाय त्याच्या या युक्तीमुळे सर्व उंदीर पळून जाताना दिसत आहेत. व्हिडिओमध्ये एका व्यक्तीने उंदीर असलेल्या एका खोलीला बोर्डाने झाकून त्यात छिद्र पाडल्याचे दाखवण्यात आले आहे. या छिद्रातून एक माणूस कोबरा साप आत सोडतो. त्यानंतर सर्व उंदीर या सापाच्या भीतीने छिद्रातून बाहेर पडताना दिसत आहेत. व्हिडिओमध्ये सर्व उंदीर एक एक करून बाहेर पडत आहेत आणि ही व्यक्ती त्यांना बादलीत भरत आहे. हा प्रयोग तसा सर्व लोकांना करता येण्यासारखा नाही, मात्र व्हिडिओमध्ये उंदीर पाळ पळाल्याचं पाहून ज्यांना उंदराचा त्रास सहन करावा लागत आहे ते लोक खूप खुश झालेले आहेत. सध्या व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे.